देणाऱ्या कर्जातनं एक रुपयासुद्धा आम्ही आडवे तिडवे कोणाकडूनही काही घेत नाही, कोणाचा चहासुद्धा पित नाही. आलेल्या माणसाला आम्ही पतसंस्थेचे चहा पाजतो. असं कोणीही सांगावं की आता आमची पतसंस्थेला किती वर्ष झाली? चाळीस वर्ष झाली. चाळीस वर्षामध्ये आम्ही कधीही वेगळी प्रॅक्टिस आम्ही तिथे त्या ठिकाणी अवलंबली नाही. स्वच्छ प्रामाणिकपणा हाच भाग आम्ही गृहीत धरला आणि त्यामुळं सतत बत्तीस तेहतीस वर्ष संस्था झिरो एन पी होतं. महाराष्ट्रामध्ये शून्य टक्के थकबाकी असणारी पतसंस्था म्हणून आमचा लौकिक महाराष्ट्रभर झाला. म्हणजे अगदी यशवंत ह्या नावाची ओळख संपूर्ण महाराष्ट्रभर पसरली की काय पतसंस्था नेमकं करते काय. अतिशय लोकांशी प्रेमाने वागणं, चालणं, बोलणं आणि एकदम सगळ्या सच्चा व्यवहार ठेवण्यामुळे ही पतसंस्था हळूहळू हळूहळू, फार एकदम नाही पण हळूहळू बऱ्यापैकी चांगल्या स्तरावर आज साधारण तिचे व्यवहार जर पाहिले तर पावणे दोनशे कोटीच्या पुढे आज ती संस्था आहे. परंतु एक चांगल्या पद्धतीचे व्यवहार आहेत.
म्हणजे नैतिकता ठेवून पुढे चालणं हाच त्यामधलं गम्य आहे असं समजतो. शेती असो किंवा सहकार यामध्ये आपण आधुनिक तंत्रज्ञान वापरता वापरत असताना अगदी नवनवीन कृषी उद्योग, कृषीपूरक व्यवसाय सुरू करण्याच्या प्रेरणाही देता आणि आपल्या चिरंजीवाने कोल्ड स्टोरेज सारखं मोठी उभारणी केलेली आहे. या अशा माध्यमामधून आपण सध्याच्या तरुणांना काय संदेश द्याल?
मला एक आवर्जून या ठिकाणी नमूद केलं पाहिजे की माझ्या शेजारी जे बसले वसंतराव खोकले म्हणून, आता त्यांची मुलाखत आपण सगळे ऐकणारच आहोत, परंतु आत्ताच जो तरुण आहे त्याच्यामध्ये एक वेगळीच विचारधारा आहे. तर माझा जो मुलगा आहे बी ए कॉम्प्युटर झाला पुण्यामध्ये चांगल्या कॉलेजमध्ये. साहेबांनी विनंती केल्यावर त्यांच्या कंपनीमध्ये लागला खोकले साहेबांच्या. तिथने तो नंतर विप्रोमध्ये गेला, परंतु त्याचं समाधान त्याच्यावर होईना. तो घरी आला, एक दोन महिने कामावर जायना म्हणून विचारलं तुझी रजा किती दिवस आहे? तो म्हणतो पप्पा मी राजीनामा देऊन आलो. अरे म्हणलं वेडे, राजीनामा देऊन आलो मला सांगितलं का नाही, तुला करायचं काय? नाही म्हणले पप्पा मला एक्सपोर्ट करायचं आहे. ठीक आहे म्हणलं, मला तो दोन महिने वाया घालवले मग. आणि मग मी त्याच्या कामाला लागलो. साथीला माझा धाकटा बंधू आहे, त्यांचे चिरंजीव, तो बी तो सुद्धा कॉम्प्युटर त्याने केलेला आहे, इंजिनिअरिंगमध्ये, तो फार्मसीमध्ये इंजिनियर आहे. मग म्हटलं तुम्ही एकाला दोघं आहात तर तुम्ही हा व्यापारामध्ये पडताय, चांगली गोष्ट आहे. आणि मग ते युनिट आम्ही बांधायला सुरुवात केली आणि ते सगळं काम त्या मुलांनी पुढं जाऊन आज ते जवळ सात साडेसात आठ कोटीचे युनिट झाले. परंतु काम त्या ठिकाणी व्यवस्थित चालू आहे आणि आता सध्या एक्सपोर्ट चालू आहे. गेल्या वर्षी ट्रायल सीजन झाला, आता मला वाटतं एक पंचवीस एक कंटेनर आतापर्यंत एक्सपोर्ट आमचे जगभर झाले.
वा.
स्वतःचं कोल्ड स्टोरेज उभारून बाहेरच्या देशामध्ये द्राक्ष आणि इतर पिकं, इतर फळफळावळ पाठवण्याचा भाग चिरंजीव करतोय. असो, शेती आणि सहकार्याबद्दल आपण बोललो. आपण समाजकारणामध्ये सुद्धा जाऊन गावच्या ग्रामपंचायतमध्ये सरपंच असो, उपसरपंच असो, सदस्य असो, ही पदं भोगली आहेत. एक वेगळं स्वरूप ग्रामपंचायतीला देण्याचं आपण केलेलं आहे. त्यामधून काही उल्लेखनीय अशी कामं जी ग्रामपंचायतच्या माध्यमामधून आपण केलेली आहेत त्याबद्दल थोडंसं.
पहिल्यापासून थोडासा पिंड असा आहे की जे काही करायचं ते व्यवस्थितच करायचं, चांगलं करायचं, कुठेही त्याच्यामध्ये अपवाद, कमीपणा, चुकीचं काही करायचं नाही, असा एक आईवडिलांपासून ती सवय असल्यामुळं आमचं कुटुंबच त्या पद्धतीनं विचार आचार करणारं कुटुंब आहे. मला वास्तविक ग्रामपंचायतीमध्ये जायचं नव्हतं, परंतु आमच्या वाघपटा म्हणून जी माझी वस्ती आहे त्या लोकांनी फार आग्रह केला की गावचे पहिले सरपंच म्हटले आपले होते आमचे गोपाळ शेठ वाघ म्हणून. आम्हालाही आठवत नाही फार, ज्या वेळेला ग्रामपंचायतच निर्माण झाली सरपंच त्यावेळेला ते होते. ते म्हणले आपलं कोणीच नाही आतापर्यंत ग्रामपंचायतमध्ये, मग काहीतरी तुम्ही जा ना पुढं, आम्ही आहे तुमच्या पाठीमागे. आणि त्यांच्या अक्षरशः त्या रेटारेटीमुळं मला त्या ग्रामपंचायतीमध्ये जावं लागलं. गेलो मी तर मला काही बाळासाहेबांना मी समकालीन आहोत, आम्हाला दोघांनाही सरपंच होता नाही आलं. ठीक आहे, आम्ही आपलं काम पण प्रामाणिकपणाने केलं आता. आणि मग परत मग आता उभे राहा, आपण परत सरपंच पदाला उभं राहू असं मला त्यांनी करत करत उभं राहिलो. आणि एकदा मी सरपंच एकदाच झालो आणि काम व्यवस्थित त्या ठिकाणी करायला सुरुवात केली. आमच्या पाठीमागं आमचे शरदराव लेंडे असतील, रघुनाथ शेठ लेंडे असतील, शिवाजीनाना काकडे, ही मोठी मोठी मंडळी होती पहिली, त्यांच्या आम्हाला मार्गदर्शन झालं. आणि गावामध्ये जे काही करायचं त्याला कुठेही चर्चा नाही, कुठेही विरोध नाही. मला आठवतंय की माझ्या ग्रामपंचायतीच्या मी सरपंच असताना एकाही विषयावर मतदान झालं नाही. बॉडीने सगळ्यांनी सांगितलं तुम्ही कराल ते, आम्ही तुम्हाला काहीच म्हणणार नाही. म्हणजे असं मला वाटतं पहिला सरपंच असेल.
त्या सदस्यांची मन जिंकण्यासाठी तुम्ही काय केलं?
त्यांना एक चांगलं माहित होतं की हा माणसाचे विचार असे आहेत की यांना पाच पैशाची गरज नाही. मी माझ्या ग्रामसेवकाला सांगितलं, भाऊसाहेब काय तुम्हाला पाहिजे अडचण मला सांगा, परंतु आपल्याला या ठिकाणी चुकीचं काहीच करायचं नाही. कॉन्ट्रॅक्टरला सांगितलं काही वेगळं करायचं नाही, आम्हाला पाच रुपये देऊ नका, दोन टक्के नका, एक टक्का नको, काम फक्त चांगलं करा व्यवस्थित. आणि हे सांगितल्यामुळं तो एकदम सगळं त्या काळात जे काय उभं राहिलं ते खरोखर कौतुकाचं उभं राहिलं. आणि त्याचं फळ म्हणून की मला आदर्श सरपंच म्हणून सुद्धा पुरस्कार त्यावेळेला
वा वा.
मिळाला.
अजयदादांच्या हस्ते मिळाला.
असो, आपण शेती झाला, सहकार झाला, समाजकारण म्हणजे राजकारण झालं म्हणायचं, परंतु या व्यतिरिक्त सुद्धा पर्यटन असो, ट्रेकिंग असो, या, या अतिशय आवड. पंचवीस डिसेंबर हा वाढदिवसाचा दिवस, पण कधीही घरी सापडणार नाही, कुठेतरी ट्रेकिंगलाच गेलेले असणार. अगदी कैलास मानस सरोवर यात्रा यात्रा असो किंवा हिमालयातल्या बऱ्याच यात्रा असो, लेह लडाखचे पर्यटन असो, हे सर्व केलेले माणसं आहेत. मग या पर्यटनामधून काय मिळवतंय असं प्रेरक इतरांना काय सांगू शकाल?
नाही म्हटलं तरी वर्षभर आपलं बरंचसं बौद्धिक काम चालू असतं, अनेक कामांचा आपल्याला ताण आलेला असतो. मग कुठंतरी ज्या वेळेला आपण त्या निमित्ताने बाहेर जातो तर त्यावेळेला आपण थोडासा तो ताण विसरतो जरा, आणि ते आपल्या शरीराला सुद्धा मला वाटतं मेंटली थोडंसं गरज आहे त्या गोष्टीची. आणि फिरायची पहिल्यापासून आवड असल्यामुळं मला वाटतं मी दोन हजार दोनला पहिल्यांदा कैलास मानस पायी केलं आम्ही त्यावेळेला गव्हर्नमेंट ऑफ इंडियातर्फे. नंतर मग अनेक वेळेला हिमालयामध्ये जाणं ही माझी फार आवड आहे. आणि तसा माझा एक ग्रुपसुद्धा आहे, जिव्हाळा माता नावाचा ग्रुप आहे. की आम्ही निघायचं म्हटलं की आम्ही चार धाम मोटरसायकलसुद्धा केल्यात. आमचे अनेक मित्र अगदी आसाम कन्याकुमारीपर्यंत फिरून आले बाईकवर. तो एक सगळा ग्रुपच आहे बिचारे. आणि फिरायची जातेच आवड असल्यामुळं आम्ही मंडळी काही असो, एकदा असं झालं की आनंदाच्या भरात माझा वाढदिवस साजरा करायचा म्हणून मित्रांनी ठरवलं आणि मग ती सुरुवात झाली. तर त्यावेळेला ती लोकांची गर्दी आणि ते सगळं पाहिलं, मी म्हटलं आपलं चुकतंय काहीतरी की आपण फारच लोकांना त्रास देतोय. आणि मग मी त्याच्या पुढच्या पंचवीस डिसेंबरला मी ठरवलं की अशा ठिकाणी जायचं जिथं मोबाईलही लागणार नाही, काहीच नाही. हा क्रम गेले दहा बारा वर्ष चालू आहे की मी पंचवीस डिसेंबरला घरी नसतो. त्याचं कारण एकच आहे की आपल्यामुळं इतरांना त्रास होऊ नये आणि आपल्याला आनंद मिळावा एवढाच भाग आहे. परंतु पर्यटन हे माझं तर म्हणणं आहे सगळ्यांनीच त्याच्यामध्ये हळूहळू जेवढं शक्य आहे तेवढं केलं पाहिजे.
करावं. आपल्या यशस्वीमध्ये आपल्या कुटुंबाला श्रेय निश्चितपणे आपलं घडवत आहे, आपल्या बंधूंना देत आहे. आजही मंडळी बंगले बांधलेत, परंतु तिघा भावांचे तीन बंगले सारखेच बांधलेले. जरी वेगळे राहत असले तरी विचाराने एकत्रित राहत असतात. आपला मुलगा असो, मुलगी असो, पुतना पुतण्या असो, यांना डॉक्टर इंजिनियर बनवलेला आहे आणि ते मुलगा तर यशस्वी असा उद्योजकही बनवलेला आहे. तर या एकत्र कुटुंब पद्धती राबवली, त्याचा फायदा तुम्ही मिळवलाय. फायदा म्हणण्यापेक्षा चांगलंच झालेला आहे. याबद्दल आपण समाजाला काय सांगू शकाल एकत्र कुटुंब पद्धतीबद्दल?
आजकाल थोडंसं नाही म्हटलं तरी विचार जरा याच्यापासून जरा लोकांचे वेगळे झाले, परंतु शेतीसारख्या व्यवसायामध्ये जर एकत्र कुटुंब असेल तर ते अत्यंत फायदेशीर असं आहे. काही ना काही निमित्ताने आता शेती अशी आहे की त्याला औषधं आणावं लागतात, अवजार आणावं लागतात, काही ना काही बाहेर फिरावं लागतं, मार्केटिंगला जावं लागतं. त्यावेळेला घरी कुणी पाहायचं.
तर ज्यावेळेला हे काम मी पाहत होतो त्यावेळेला माझे धाकटे बंधू प्रकाश नाना या सगळ्या गोष्टी स्वतः जातीनं सांभाळायचे. कामगार वगैरे असतील त्यांच्याकडे नियोजनाचं काम आमच्या अण्णा थोरले बंधू करायचे. ह्या ज्या जबाबदाऱ्या आहेत शेतीमध्ये ह्या एकत्र कुटुंबामध्ये साध्य होतात आणि हे पहिल्यापासून आम्ही मंडळींनी चांगलं ओळखलंय, म्हणून आम्ही अगदी काही कोणाच्या मनामध्ये नाही. म्हणजे तुम्ही सांगितलं की आम्ही तीन भावना तीन बंगले बांधले, आम्ही तिघं वेगळे राहतोय परंतु आम्ही एकत्रच आहोत. आणि त्याचा परिणाम असा झाला की ते चांगले संस्कार मुलांवर झाले. आणि मला अभिमान वाटतो की माझ्या धाकट्या भावाचा एक मुलगा एम सी एस सारखं म्हणजे बस सुपर स्पेशालिस्ट करू शकला कॅन्सर सारख्या विकारामध्ये. आमची मुलं इंजिनियर झाली, माझ्या धाकट्या भावाचा एक मुलगा इंजिनियर झाली. ही मुलं जी काही झाली ही चांगल्या पद्धतीने, माझी एक मुलगी डॉक्टर झाली. या सगळ्या गोष्टी केवळ मी म्हणतो आमचं एकत्र कुटुंबाचंच सार आहे असं मला या ठिकाणी वाटतं. मंदिरी परिवाराविषयी की हा जो माणूस आहे, रावसाहेब म्हणतो आम्ही त्यांना, किती त्या माणसाकडे विचार असावेत. हं? आता हे दांगड साहेब आहेत, हे मध्ये बसलेले, ही व्यक्ती अध्यक्ष आहेत आज कार्यक्रमाचे, ते एक मोठे उद्योगपती आहे, स्वतःच्या चार कंपन्या आहे, उमरज गावचं व्यक्तिमत्व आहे. अशी माणसे ज्या वेळेला भेटतात कोणामुळे भेटतात? फक्त चाळकराव साहेबांमुळे भेटतात. किंवा आता ही एवढी कवीची मांदियाळी आहे, कधी भेटणार आहे आपल्याला, कधी यांची ओळख परिचय होणार आहे? हे केवळ केवळ आणि केवळ हे रावसाहेबांचं यश आहे. खरंच कौतुक वाटतं की एवढ्या आपल्या ग्रामीण भागामध्ये एवढी मोठी मोठी लोकं महाराष्ट्रावरची आणणं, त्यांच्या सगळ्या सोयी सुविधा या ठिकाणी उपलब्ध करणं. आणि आता त्यांनी म्हणजे ह्या वेळेला कळसच केला की आम्हालाच या ठिकाणी बोलवलं. हां, या आमच्या स्वप्नात ते नव्हतं का कधी आम्हाला इथे यावं लागेल, दोन शब्द बोलावं लागेल हांडे साहेब. परंतु जी पारख म्हणतो आपण, माणूस बोलतो फार कमी रावसाहेब, परंतु जी पारख आहे त्यांना माणसाची ती भयंकर पारख आहे की ज्यांनी सुरुवातीच्या जीवनामध्ये शैक्षणिक संस्था काढल्या असताना अत्यंत त्या माणसाने त्रास सोसला अत्यंत, पण त्याच्याकडे आपल्याला जायचं नाही. पण आज त्यांनी जे काय ह्या ठिकाणी घडवलंय त्यांच्या विचाराची उंची कौतुकास्पद अशी आहे. निश्चित त्यांना याबद्दल हार्दिक आभार.